शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
अपघातात खामगावच्या चोवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. khamgaon ते शेगाव रोडवर दुचाकी व चारचाकी वाहनाचा झाला अपघात. शेगाव रोडवर असलेल्या चिंचोली फाट्यावर चारचाकी व दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात khamgaon येथील युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना काल दोन जुलै रोजी घडली आहे. khamgaon येथील वैभव सदाशिव शिंदे वय वर्षे चोवीस हा आपल्या पल्सर दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस एफ सत्याऐंशी बहात्तरने खामगाववरून शेगावकडे जात असताना शेगावकडून खामगावकडे येणाऱ्या एम एच सत्तावीस डी ई पंच्याहत्तर बेचाळीस या चारचाकी वाहनासोबत त्याचा अपघात झाला. या अपघातात वैभव गंभीर जखमी झाला. त्याला शेगाव येथील सईबाई मोटे उपजिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ नेत असताना रस्त्यातच त्याची प्राणज्योत मालवली. या प्रकरणी विजय जघुळकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून अमनुल्ला खान सैफुल्ला खान राहणार मादनी याच्या विरुद्ध शेगाव ग्रामीण पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे.